या भारतभूमीला लाभलेल्या थोर नामांकित स्त्री शक्तीच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण, कौटुंबिक एकात्मता, योग्य संस्कारमय जीवन, हुंडाबळी, स्त्रीभ्रूण हत्या, व्यसनमुक्ती आदींसह इतरही विषयांवर प्रकाश टाकण्यासाठी माजी आमदार राजाभाऊ वाजे व त्यांच्या पत्नी दीप्ती वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वारकरी भवन विठ्ठल मंदिर सेवा समिती यांच्या सहकार्यातून शारदीय नवरात्र उत्सवात जागर नारी शक्तीचा माध्यमातून नवरात्र महिला कीर्तन महोत्सवाची सुरुवात रविवार दिनांक 15 ऑक्टोबर पासून करण्यात आली. सध्या सुरू असलेल्या शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त माजी आमदार राजाभाऊ वाजे व त्यांच्या पत्नी दीप्ती वाजे यांच्या प्रेरणेने व विठ्ठल मंदिर सेवा समिती वारकरी भवन यांच्या संयुक्त विद्यमाने नवरात्र महिला कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून त्याचा शुभारंभ रविवार दिनांक 15 ऑक्टोबर रोजी दीप्ती वाजे, संगीता पावसे, सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे यांच्या हस्ते वीणा पूजनाने करण्यात आला. वेळी येथील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर व विठ्ठल मूर्तीची पूजा करण्यात आली. या काळात दररोज सायंकाळी 5 ते 6 या वेळेत हरिपाठ, 7 ते 9 या वेळेत हरिकीर्तन सोबत महाप्रसाद असा उपक्रम राबवण्यात येणार असून या महोत्सवातील पहिले पुष्प हरिभक्त पारायण कांचनाताई जगताप यांनी गुंफले, तर दुसरे पुष्प सोमवार रोजी हरिभक्त पारायण शीतलताई तुपे, मंगळवार रोजी हरिभक्त पारायण मंगलताई जेजूरकर यांचे कीर्तन, तर बुधवार रोजी जयश्रीताई गावंडे, गुरुवार रोजी अंजलीताई शिंदे, शुक्रवार रोजी रेखाताई हांडगे, शनिवार रोजी रेखाताई काकड, रविवार रोजी शारदाताई सूर्यवंशी, सोमवार रोजी पल्लवीताई दोंड, तर मंगळवार 24 ऑक्टोबर गीताताई घोरवडकर यांच्या काल्याच्या कीर्तन व महाप्रसादाने महोत्सवाची सांगता होणार आहे. या दरम्यान असंख्य दानशूर महिला या अन्नदाते म्हणून आपली सेवा देणार आहे. तर प्रसिद्धीसाठी हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली हांडे यांनी सहकार्य केले. सदरील महोत्सवाचा भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. SCNnews साठी समाधान आव्हाड.
सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. शारदीय नवरात्र उत्सव या निमित्ताने आज आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच दीप्तीताई वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यादेवी होळकर वारकरी भवन येथे सप्ताह चालू झालेला आहे. वीणापूजन हरिभक्तपरायण डॉक्टर टी. के. सदगीर, मृदंग पूजन गीताताई घोरवडकर, टाळाचं पूजन दीप्तीताई वाजे, मेघाताई पावसे, जेजूरकाईताई असेल, सोनवणीताई असेल, यांनी वीणापूजन झालेले आहे. आणि अतिशय आनंदामध्ये हा उत्सव सुरुवात झालेली आहे. तरी मी सर्व भाविकांना, महिलांना 9 दिवस अतिशय आनंदात जावो आणि चांगल्या पद्धतीने सप्ताह हो मी भगवतचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पुनीत पावन झालेल्या पवित्र असणाऱ्या भूमीमध्ये खऱ्या अर्थाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वारकरी भवन विजयनगर सिन्नर या पवित्र स्थानावरती शारदीय नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने नवरात्र महिला कीर्तन महोत्सव आज अश्विन शुद्ध प्रतिपदा घटस्थापना आजच्या दिवसापासून जागर नारी शक्तीचा आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये प्रत्येक स्त्रीच्या बाबतीत आदरभाव निर्माण व्हावा आणि समाजामध्ये घडत असणाऱ्या सर्व जे दूषित वातावरण आहे, आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये असणारे जे दूषित विचार आहे ते घालवण्याकरता आणि स्त्रियांचा सन्मान वाढवण्याकरता आपल्या हिंदू धर्माची खऱ्या अर्थाने आणि संपूर्ण असणारी ही आचारसंहिता टिकवण्याकरता आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वारकरी भवन विजयनगर सिन्नर या पवित्र स्थानावरती भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने नवरात्र महिला कीर्तन महोत्सवाचं नियोजन आयोजन आदरणीय जनसेवक आपल्या सिन्नर तालुक्याचे लाडके आमदार राजाभाऊजी वाजे आणि आदरणीय आमच्या ताई म्हणजे भाऊंच्या सौभाग्यवती आदरणीय दीप्तीताई राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाने नवरात्र महिला कीर्तन महोत्सवाचं नियोजन आयोजन या ठिकाणी घडवून आणलेलं आहे. त्यामध्ये विठ्ठल सेवा समिती सिन्नर, त्याच पद्धतीने अखिल भारतीय वारकरी मंडळ सिन्नर तालुका आणि संपूर्ण या ठिकाणी महिला मंडळाच्या सहकार्याने आदरणीय आमच्या मेघाताई पावशे असतील, त्याच पद्धतीने आमच्या आदरणीय संगीताताई पावशे असतील, त्याच पद्धतीने आमच्या प्रतिभाताई सोनवणे असतील, आमच्या चव्हाणके मावशी, आमच्या पालवे मावशी असतील, आमच्या घोरपडे ताई असतील, त्याच पद्धतीने आपल्या विठ्ठल सेवा समितीचे अध्यक्ष आदरणीय आमचे राजेंद्र भाऊ घोरपडे नाना त्यांचंही फार मोठं मोलाचं सहकार्य आहे आणि या सर्वांच्या सहकार्याच्या माध्यमातून संपूर्ण या ठिकाणी नवरात्र महिला कीर्तन महोत्सवाचं नियोजन आयोजन घडवून आणलेलं आहे. आज मात्र या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात आज घटस्थापना. तर सर्व भाविक भक्तांना एक विनंती आहे, या नवरात्र महिला कीर्तन महोत्सवाच्या निमित्ताने या श्रवण सुखाचा, भक्ती सुखाचा सर्वांनी आनंद घ्यावा हीच विठ्ठल सेवा समिती सिन्नर, त्याच पद्धतीने अखिल भारतीय वारकरी मंडळ सिन्नर तालुका, संपूर्ण विठ्ठल सेवा महिला मंडळ आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वारकरी भवन सर्वांच्या वतीने या ठिकाणी सर्व सिन्नरवासियांना नम्र विनंती, या श्रवण सुखाचा लाभ घ्यावा. रामकृष्ण हरी.
या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. आज घटस्थापना आज या ठिकाणी आजपासून मात्र अश्विन शुद्ध प्रतिपदा घटस्थापनेची सुरुवात आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये शक्तिरूपाने जी उपस्थित आहे त्या शक्तीची उपासना मात्र आज दिवसापासून सुरुवात होणार आहे. आणि यामध्ये सर्व मात्र त्या ठिकाणी महिला मंडळ, विठ्ठल सेवा समिती भजनी मंडळ आहे. त्याचबरोबर ज्या सर्व महिलांनी आज प्रत्येकीने जे कीर्तनाचं नियोजन आयोजन आपल्याकडे घेतलेलं आहे त्याही प्रत्येक महिला या ठिकाणी उपस्थित आहे. आणि हे जर कुणाच्या मार्गदर्शनाखाली असेल तर सर्व मात्र वारकरी महिला भजनी मंडळ आहे. आणि आम्हाला उत्कृष्ट असं मार्गदर्शन ज्यांचं आहे असलेल्या हरिभक्तपरायण गीताताई घोरवडकर त्यांनी आता पूर्वसूचना दिलेल्याच आहे. पण मात्र यामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की ज्यांच्या मार्गदर्शनाखाली नवे नवे ज्यांच्या आज या ठिकाणी आपण उपस्थिततेमध्ये सगळेजण आहोत असलेले सिन्नर तालुक्याचे नवे नवे आपल्या सर्व परिसराचे लाडके असलेले आमदार राजा भाऊजी वाजे, त्यांच्या सौभाग्यवती आमच्या वहिनी साहेब दीप्तीताई वाजे त्याही या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचा मोलाचा वेळ त्या या ठिकाणी देत आहे. त्या जर त्यांच्या मोलाचा वेळ देत आहे तर आपण सर्वांनीही मात्र त्या ठिकाणी ती नोंद घ्यायला हवी. आपण सुद्धा या नवरात्र उत्सवामध्ये प्रत्येकाने आपल्याकडूनही नामस्मरण घडावं या उपदेशाने, या उद्देशाने या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहून या कीर्तन सेवेचा, कीर्तन श्रवणाचा लाभ घ्यावा हीच नम्र विनंती. आणि रामकृष्ण हरी.